डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे नीम का पत्ता कड़वा है, भास्कर जाधव भडवा है. दादा या, सत्यवंत दादा या.
हो दादा, बोला. वरती आहे रे. बंधू आणि भगिनीनो, आपण आज इथं विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी ज्या पद्धतीचा प्रचार यंत्रणामध्ये कोणती आचारसंहितेचा पालन न करता, तशा पद्धतीच्या परवानग्या न काढता फणसवाडी येथील कलबड गावात आमच्या नागरिकांना तिथल्या कोकमकर आणि घाणेकर यांच्यावरती जबाबदारी टाकली होती लोक जमवायची आणि त्यामध्ये विद्यमान आमदारांनी विचारलं कोण कोण आले. त्यावेळी तिथे सांगितलं गेलं, जी जी आजूबाजूची गावं होती त्या गावांच्या नावं सांगितली गेली. आणि मग अशा पद्धतीचं असताना लोक कमी का? आणि मग बौद्धवाडीतील लोक कुठे आहेत? बौद्धवाडीतील प्रतिनिधी आमचे कलबट गावातील नागरिक दोन आलेत असं तिथले असणाऱ्या ह्या त्यांच्या दोन कार्यकर्त्यांनी सांगितलं. मग एवढी लोक कमी कशी काय? कारण काय त्याला? त्यावेळी भास्कर जाधवांच्या डोकाचा प्रकार बघा, विचारांचा प्रकार बघा. स्वतंत्र समता बंधुत्वाच्या नावानं इथले असणाऱ्या शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांच्या महाराष्ट्र घडवणाऱ्या घटनेच्या आधारे स्वतंत्र समता बंधुत्व ही नाल शिका संघटित व संघर्ष कर या नाऱ्यावरती आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये महार शब्द गाडून टाकून आम्हाला 1956 साली बौद्ध धम्म दिला. आणि त्यावेळी तिथं त्यांनी असं म्हटलं गेलं की तुम्हाला ठाव आहे का पहिल्याची प्रथा काय आहे? ही प्रथा ज्यावेळी महार होते ते महार वरटे, त्या महारांना वरटे सांगितली, वरटे वरटे सांगितले म्हणजे वर्दी. तर त्यावेळी जर असं सांगितलं तर तात्काळ तिथं असणारा महार वर्ग अख्ख्या गावाभर तालुक्याभर वर्दी पाठवायचा आणि त्या वर्दीमध्ये कोणती वाडी, कोणता गाव, कोणता माणूस राहायचा नाही, त्या वर्दीमध्ये यायचा. मग आज तुमची परिस्थिती अशी का झाली? याचा अर्थ असा, भास्कर जाधव म्हणतात मी नाही, याचा अर्थ असा आहे की त्यावेळचे महार आता बौद्ध झालेत आणि म्हणूनच यदा कदाचित आजची परिस्थिती, इथली उपस्थिती कमी दर्शवते. आणि म्हणून आमचे दोन एक बुद्धिस्ट आले होते, जयभीमवाले होते, ते तात्काळ तिथून निघाले आणि कळबटवाडीमध्ये जाऊन सांगितलं नागरिकांना आणि बघता बघता ही सगळी वाक्य अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पसरू लागल्या. माझा आजच्या दिनी भास्कर जाधव सांगणं आहे की आपण चिरीमिरी छोट्या मोठ्या मिटिंगा घेता आणि सांगता बौद्ध समाजावर किती उपकार केले. अरे भाडखाव, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुझ्यावर किती उपकार केले हे तरी भडव्या कधीतरी सांगायला शिक. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुझ्यासारख्या कातळ खोदणाऱ्याला, तुझ्यासारख्या चिऱ्या वाहणाऱ्याला, तुझ्यासारख्या शेताच्या बांधावर बसून भलेरी म्हणणाऱ्याला, तुझ्यासारख्या गुंड गाव गुंड माणसाला, तुझ्यासारख्या थर्ड क्लास माणसाला, तुझ्यासारख्या ज्याला नाती गोती समजत नाही, त्याला लहान मोठं समजत नाही, त्याला शेतकरी समजत नाही, त्याला अधिकारी वर्ग समजत नाही, त्याला विद्यार्थी समजत नाही, त्याला विकास कामं कळत नाही, अशा भुरट्या माणसाला, अशा भुरट्या माणसानं बाबासाहेबांच्या घटनेचा आधार घेऊन लोकांना उल्लू बनवून लोकांच्या मताचा वापर घेऊन ज्या पक्षात जाईल तिकडं माझी लोक आहेत असं समजून आज कुठल्या कुठल्या पदावरती विराजमान झाला भास्कर जाधव. आणि आमच्या लोकांना सांगतो मी बौद्धांबरोबर काय केलं, मी अस्पृश्य होतो तेव्हा काय केलं. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी उभं आयुष्य वेचलं, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी पुरं आयुष्य वेचून या समाजाला उभं करण्याचं काम केलं, या बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने आज आम्ही शिकलो, सवरलो, मोठं झालो, या समाजाला ज्या पद्धतीने तू नजरेने बघतोस, ज्या पद्धतीने तुझ्या बघण्याची दृष्टी आहे ती तीच आहे जी मनुस्मृतीमध्ये दिलेली आहे, मनुवाद्यांनी लिहिलेली आहे, पुरातन लोकांनी लिहिलेली आहे, त्याच्या समर्थात तू भाष्य करतो. आज आम्ही तुला दाखवू महार काय चीज आहे. आज तुला आम्ही दाखवू तुझ्या म्हणण्यानुसार महार चीज काय आहे. महाराणी जे जे लढे लढलेत, महाराणी जे जो संघर्ष केलाय, महाराणी ज्या ज्या पद्धतीने संघर्षाची साम दाम दंडापासून उभी केलेली संघर्ष, आजही आमची हत्यारं आम्ही तशीच जपून ठेवलेली आहेत. भास्कर जाधव, तू कितीही मोठा गद्दार असेल, तू कितीही मोठा राव असशील, तू कितीही मोठा खुनशी प्रवृत्त असशील, पण महारांच्या नादी लागू नको. त्याचं प्रायश्चित तुला आत्ताच ह्याच जन्मात आम्ही दाखवून देऊ काय असतं ते. आणि म्हणून बंधू आणि भगिनीनो, अशा भुरट्या अशा फ्रॉड माणसाला आता आपला धडा शिकवायची वेळ आलेली आहे. धडे वेगवेगळ्या मार्गाचे आहेत. कोणता मार्ग तुम्ही अवलंबणार याच्यावर तुमचा आहे. प्रत्येक वाडीत, प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात या माणसाने केलेलं विधान सांगायचं आहे. का सांगायचं आहे? कारण तो आता सांगतो की मी असं बोललो नाही. मग आमची कलबटची माणसं काय वेडी आहेत? आमच्या कलबटचे नागरिक काय पागल झालेत? आमच्या कलबटच्या नागरिकांच्या मनाला जे लागले, हृदयाला जे लागले, ते भरून कोण काढणार? भास्कर जाधव आम्हाला महार म्हणतो, आमच्यासारख्या माणसाला महार बोलतो. मग तू कोणत्या वृत्तीचा माणूस असशील, कशा पद्धतीचं तुझं वक्तव्य आहे? एक नाही, दोन नाही, मला वाटतं 5 वेळा आमदार झाला, बरोबर आहे ना? 5 वेळा या बौद्ध समाजाने तुला हातावर झेललं, त्याची तरी थोडी जाणीव ठेवायला पाहिजे होतं भास्कर जाधव. भास्कर जाधव, आता मात्र तुझी खैर नाही. याच्या पूर्वी तुला घाबरत होती लोक, तुझा जाच, तुझ्या धमक्या, तुझ्या असणारे अर्थीकरण, तुझा पैसा, या सगळ्यांचं आज सगळ्यांचं आम्ही माती मोल केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बंधू आणि भगिनीनो, आपण सिनियर SP, DYSP यांना, कलेक्टर यांना पत्र दिलंय की तात्काळ याच्यावरती ज्या ठिकाणी मिटिंग लावली गेली तिथं परमिशन न काढता राजरोसपणानं, गुंडागर्दीनं, लोकशाहीनं जुमानताना जे येईल ते तोंडात बोलण्यासाठी यांनी मिटिंग लावली, त्याचा परमिशन काढलं का? आम्हाला शासनाला जाब विचारायचा आहे. आणि जर शासनाची मंडळी असती तर साहजिकच तिथे रेकॉर्डिंग झाली असती. म्हणजेच भास्कर जाधव कुठल्या वृत्तीनं प्रचार करतो हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर ज्या ठिकाणी कलबटची लोक कुठे आहेत? कलबटची लोक पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. कलबटची लोक पुढे या, कलबटचे नागरिक पुढे या, कलबटची लोक या पुढे. आणि त्याचबरोबर काल आमच्या कलबटच्या 2 नागरिकांना पोलीस स्टेशनला बोलावलं गेलं आणि त्यांना धमकावलं गेलंय. पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून गावगुंड असणारा भास्कर जाधव याने आमच्या त्या असणाऱ्या स्टेटमेंट देणाऱ्या माणसांना दुपारी का सकाळी घेऊन गेले, दुपारी घेऊन गेले आणि 10-11 वाजता सोडलं. का, कशासाठी तुम्ही त्याची चाकरी करताय? ज्याला बोलायची पद्धत नाही, ज्याला घटना कळत नाही, ज्याला लहान मोठं कळत नाही, ज्याला अधिकारी समजत नाही, ज्याला प्रशासन समजत नाही, अशा माणसाची चाकरी का करायची? का एवढा तुम्ही लाचार झालात का? का तुम्हाला बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने कानून कायद्यामध्ये घटनेमध्ये तरतूद केलेल्या आदेशाचं का पालन करत नाही? असा रोख आमचा आरोप आहे पोलीस यंत्रणावरती. आणि जरी तुम्ही त्यांची खोटी नाटी जरी स्टेटमेंट घेतली असली तरी याद राखा, आम्ही पुन्हा हायकोर्टात असणाऱ्या शासन दरबारी असणाऱ्या कलेक्टर असणारे SP DYSP आम्ही पुन्हा सांगू की समाजासमोर यांना घेऊन या आणि त्यांच्या भीती जी घातलेली आहे भास्कर जाधवनी पहिली काढा आणि आमच्या समोर स्टेटमेंट द्या. का आमच्या समोर स्टेटमेंट द्यायला मागतात नाही? का घाबरतात पोलीस यंत्रणा? का घाबरतात कलेक्टर साहेब? जर आमदार झाला तुमच्या बदल्या होतील. तुम्हाला तर 2-2, 3-3 वर्ष एका ठिकाणी राहायची मुभा आहे. तुम्हाला कानून कायद्याने दिलेली ती ऑर्डर आहे, आदेश आहे. मग तुम्ही अशा भास्कर जाधव सारख्या चिंदी माणसाला घाबरवत इथला असणारा समाज, इथं असणारा बहुजन वर्ग, इथं असणारा जनता ज्या सेवेसाठी तुम्हाला उपलब्ध केलेली आहे, ज्या सेवेसाठी तुम्ही शपथ खाल्लेली आहे, ती मात्र शपथ गेली कुठं? आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना की जर आमच्या बंधूंचं जर का चुकीची स्टेटमेंट घेतली असली आणि ज्या अधिकाऱ्यांनी घेतली असेल त्याला सस्पेंड करण्याचा आदेश आम्ही घेणार आहोत. मला माफ करा त्या अधिकाऱ्यांनी, परंतु तुम्ही चुकी केलेली आमच्या पिढीला सहन करावं लागणार आहे. आज आम्हाला कोणी बौद्ध महार बोलू शकत नाही. आज आजच्या पिढीला आम्हाला कोणीही महार म्हणून उल्लेख करू शकत नाही. एवढा लेवलला आम्ही लोक गेलो आहेत. मग IAS officer असो, IPS असो, क्लास 1 असो, क्लास 2 असो, क्लास 3 असो, विद्यार्थी वर्ग असो, शेतकरी असो, काय आमच्याकडे कमी आहे? भास्कर जाधव काय कमी आहे आमच्याकडे? तू आम्हाला महार बोलला, हा रोख आमचा आहे. आणि म्हणून याच्या निषेधार्थ मी स्वतः पहिला मुंडन करतोय आणि ते मुंडन याच्यासाठी करतोय की आजपासून भास्कर जाधव मेला, आजपासून या गुहागर मतदारसंघामध्ये भास्कर जाधव मेला याचं प्रतीक, याची सुरुवात वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष अण्णा जाधव करतोय. कुठे आहे रे? चल ये.
बॅनर द्या, बॅनर द्या.
सिनियर जर आले असतील तर सिनियरना म्हणावा, DYSP किंवा SP येत असतील तर विचारा म्हणा आम्हाला, आम्हाला निवेदन द्यायचं इथून मुंडन करून. सिनियर साहेब आहेत का आपण? जर असाल तर SP आणि DYSP आहेत का अवेलेबल करा.
मागवूया का आपण म्हणजे सगळ्यांनी?
गीता, ते दुसरे आहेत ना अजून?
नाही, नाही, ते दुसरे केस कापायला आलेत का? आपण सुरुवात करा बाकीच्यांची.
वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा.
अण्णा जाधवचा, अण्णा जाधवचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अण्णा जाधव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. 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 वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भास्कर जाधव मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भास्कर जाधव मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
भास्कर जाधव कड़वा है. भास्कर जाधव कड़वा है.
सगळ्यांना सप्रेम जय भीम. मी कलमठ गावचा बौद्धवाडीतला ग्रामस्थ आहे आणि आपल्याला सगळ्यांना यूट्यूबवरून प्रसिद्धी झालेली आहे. 27 तारखेला भास्कर सेठ, विद्यमान भास्कर सेठ हे 27 तारखेला गावभेटीच्या दौऱ्याला आमच्या कळंबट मुक्कामी फणसवाडी या ठिकाणी गेले होते. त्या बैठकीला आम्ही हजर नव्हतो, परंतु बऱ्यापैकी बऱ्यापैकी मंडळी उपस्थित नव्हती. म्हणून तारीख 26 26.
27/10/2024 या दिवशी गेले होते आणि बऱ्यापैकी लोक उपस्थित नव्हती म्हणून त्यांनी विचारणा केली. आमच्याकडे एक त्यांचे प्रतिनिधित्व करणारे लक्ष्मण कोकमकर आणि ह्यांच्याकडे ती जबाबदारी संपवली होती, संपूर्ण गावाला तुम्ही जमा करा, मी भेट द्यायला येतोय. तर त्या पद्धतीने ते संध्याकाळी 8, 8:30च्या दरम्यान गाव भेट द्यायला आले आणि त्या ठिकाणी त्यांनी विचारलं, बुवा एवढी लोकसंख्या कमी का? तर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आम्ही प्रत्येकाला सांगितलं होतं पण लोक काय उपस्थित दिसत नाही. मग ते बोलले, तुम्ही प्रत्येकाला सांगितलं मग लोक उपस्थित का नाही? तर कुठल्या कुठल्या वाडीतनं किती आले? तर ज्या वाडीतनं जे जे आले होते तिथे कळंबट गाव म्हणजे एक 5 वाडींचा तो गाव आहे आणि ज्या ज्या वाडीतून आले होते त्या वाडीची नावं सांगितली. आमच्या वाडीतून 2 व्यक्ती त्या मिटिंगला होत्या. तर त्या तिथल्या ग्रामस्थांनी सांगितले बा बौद्धवाडीतून 2 आले. मग त्यांनी विचारलं बौद्धवाडीतून 2 आले मग त्यांना काय माहिती नाही का? तर पूर्वी काळी अशी प्रथा होती व असं काय निमंत्रण असलं ते पूर्वी ते मानकरी वरटे या लोकांना निमंत्रण दिलं जात असायचं आणि ते लोक सांगायचे. त्याच पद्धतीनं पूर्वी महार होते, त्या महारांना एकाला जरी निमंत्रण सांगितलं तरी पण ते सगळ्यांना निमंत्रण द्यायचे, तेव्हा लोक जमायचे. पण ते आता पूर्वी महार होते, आता बौद्ध झाले म्हणून आले नाही की काय, इथपर्यंत स्टेटमेंट मी दिलेली आहे आणि ही स्टेटमेंट सत्य आहे. का ज्याच्याकडे लक्ष्मण कोकमकर यांना आम्ही विचारणा करायला गेलो तेव्हा त्यांनी अशा प्रकारची आम्हाला स्टेटमेंट दिलेली आहे. आणि आमचे जे 2 माणसं तिथे होती कालपर्यंत ते पुरावा द्यायला तयार होते, पण काल पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी जबाब दिली. त्याच्यानंतर ते रात्री 10-11 वाजता आले, पण ते सकाळी आमच्याबरोबर इथे हजर राहण्यास तयार नाहीत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा.
अण्णा साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अण्णा साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कोणाचा? अरे आवाज कोणाचा?
घेऊया चला.
जो आपला मेळावा घेतलेला आहे, त्या मेळाव्यात आपल्याला सहकार्य करणारे
काजुर्लीची कुठे आहे ती ताई? कुठे आहे काजुर्लीची?
प्रथम आभार मानते. आणि आजचा मेळावा आपलं विलक्षण आहे की आम्हाला माहिती आहे, आम्ही आजपर्यंत भास्कर शेठ जाधव यांनाच मतदान करायचो, कारण आजपर्यंत आम्हाला भास्कर शेठ जाधवांनी चांगलं सहकार्य दिले नव्हतं, त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या मागे होतो. पण आतापर्यंत आम्हाला असं ऐकायला नाही मिळालं की भास्कर शेठच्या तोंडातून असे उद्गार आलेले. अनेक समाजावर त्यांनी टीका केलेली पाहिली आम्ही. आम्ही प्रत्येक सभेला त्यांच्या, मी तर प्रत्येक सभेला त्यांच्या उपस्थित होते, पण मला आठवत नाही की आमच्या बौद्ध समाजावर त्यांनी टीका केली म्हणून किंवा त्यांची वर्तणूक कशी आहे, कशी होती पूर्वी, हे आतापर्यंत ऐकलेलं नाही. अनेक समाजावर त्यांनी टीका केली, पण ह्याच्या आधी जर त्या समाजाने भास्कर शेठवर काहीतरी घेतलं असतं ऑब्जेक्शन, तर आजची वेळ आली नसती आपल्यावर. पण त्यांनी ते ऑब्जेक्शन न घेता मग काही असेल, त्याच्या मागे त्यांना भीती असेल किंवा त्यांचं काय त्यांनी खाल्लं असेल किंवा अनेक काय गोष्टी असतील भास्कर शेठच्या, त्याच्यासाठी ते दबावाखाली राहत असेल. पण आमच्यासारखी व्यक्ती सांगेल की आम्ही भास्कर शेठचं काही खाल्लं नाही आणि आम्ही भास्कर शेठच्या काही वशाली नाही.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
आम्ही जे मतदान करत होतो, आमचं एक मत 1 लाखाचं होतं. आमच्यासाठी त्यांनी काही केलं असेल तरी ते उपकार नाहीत आमच्यावर, की आमची मतदानं घेत होते म्हणून साठी त्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलं असेल. पण ते आता आमची बहुजन आघाडी, कारण आजपर्यंत आम्हाला तेवढी माहितीच नव्हती. माझा मुलगा बहुजन आघाडीत ज्या वेळेस कार्यकर्ता झाला, त्यावेळेस आमच्याकडं प्रचार झाला, तेव्हा आम्हाला बहुजन आघाडी काय आहे हे समजलं. तिथपासून गेल्या वर्षापासून आम्ही कट्टर बहुजन आघाडीच्या मागे आहोत आणि ह्याच्या पुढे बहुजन आघाडीच्याच मागे राहू अशी मी ग्वाही देते आमच्या वाडीतर्फे आणि इथंच थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.
करांचा मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. वंचित बहुजन आघाडीचा. सांगा, आम्ही महार आहोत का? सांगा, आम्ही महार आहोत का? सांगा, आम्ही महार आहोत का?
तर काय नेमकं प्रकरण घडलं आणि आता तुम्ही त्याची तिखट प्रतिक्रिया देताय, काय निवेदन देणार आहे आणि कशा प्रकारे आंदोलन करणार?
कसं आहे की 27 तारीखला विद्यमान आमदार भास्कर जाधव हे फणसवाडी, मुक्काम पोस्ट कलबट येथे आपला प्रचारार्थ प्रचार करण्याकरिता गेले होते सायंकाळी 8 वाजता आणि त्या सुमारास त्यांनी तिथल्या घाणेकर आणि कोकमकर यांना जबाबदारी दिली होती त्या तिथल्या परिसरातील, की ह्या सगळ्या माणसं तुम्ही जमवायची आणि त्यांना हे मार्गदर्शन करायला विद्यमान गेले होते. आणि तिथे असं समजत होतं त्यांना की इथं लोक खूप कमी आले आहेत प्रचाराला. मग अशा टायमाला त्यांनी ह्या दोघांना विचारलं की तुम्ही घाई का केली एवढ्या लवकर आणि मग मला कशाला बोलवलं वगैरे वगैरे त्यांच्यावर चर्चा केली. मग त्याच्यानंतर त्यांनी विचारलं की मग कोणत्या गावातून कोणत्या वाडीतून आलेली आहेत लोक ती मला सांगा. तर तिथं आजूबाजूचे काही वाडे आहेत त्यांची नावं त्यांनी घेतली. मग म्हणे बौद्धवाडीतली लोक किती आली? तर त्यांनी सांगितले साहेब दोघं जण आले आहेत. अच्छा, दोघं जण आले आहेत, कुठे आहेत? तर म्हणे ते तिकडे पुढे बसले आहेत. अच्छा, त्यावेळी त्यांच्या मनामधली जी धाकधूक, जी हरण्याची भीती, मनुस्मृतीचं डोक्यात घट्ट बसलेलं जाळं, जातीयतेला खतपाणी घालण्याची भूमिका ही त्यांची उफाळून बाहेर येत होती. ते कंट्रोल करत नव्हते. अशाच वेळेला त्यांनी सांगितलं, तिथल्या बाजूला जे काय त्यांचे पदाधिकारी बसले त्यांना सांगितलं, आणि माईक चालू होता मला वाटतं, कलबट कलबट बरोबर ना कलबटकर, आणि त्याच्यामधून त्यांनी असं म्हटलं की तुम्हाला प्रथा माहिती आहे का जुनी? ते म्हणाले काय साहेब कोणती? तर त्यावेळी असं होतं की महारांना वरटी सांगायची आणि महाराणी ती वरटी अख्खा गावभर पिटवायची आणि त्यांनी पिटळलेली वरटी ही एकही माणूस घरी न थांबता यायची, अशी एक प्रथा होती. मग आता आज का कमी आली लोक, कशामुळे आली? कारण त्याचं असं आहे की त्यावेळचे महार आता बुद्धिस्ट झालेत आणि म्हणूनच आजची ही परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. याचा अर्थ या शब्दाचा त्रिवार आम्ही निषेध करतो. भास्कर जाधवला आम्ही विचारतोय की आजही आम्ही महार आहोत का? आजही आम्ही तुमची गुलामी करायची का? आजही आम्ही तुमची सेवा करायची का? आजही आम्ही तुमची चाकरी करायची का? अन्य प्रश्न आमच्या डोक्यामध्ये आहेत. आज आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली आम्हाला दीक्षा दिली. त्यानंतर शिका, संघटित व संघर्ष करा, स्वतंत्र समता बंधुत्व नारा दिला. ह्या सगळ्या घटनेत तरतूद केल्याप्रमाणे आम्हाला सांगितलं की तुम्हाला तुमची प्रगती करायला पाहिजे. आज आम्हाला कोण महार म्हणन का? आज आमची ती परिस्थिती आहे का? आज आमचे वेल एज्युकेटेड लोक आहेत. आज आम्ही नको नको त्या ह्याच्यापर्यंत पोहोचलोय. जी पोचायची आमची उंची पण नव्हती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवून दिली. अशा परिस्थितीमध्ये विद्यमान आमदार भास्कर जाधव म्हणतात की पूर्वीचे महार आता बुद्धिस्ट झाले. ही शब्दरचना किती चुकीची आहे ही शासनाला आम्ही दाखवतोय. बरं भास्कर, आता आम्हाला सांगितलं की तुम्ही आचारसंहिता भंग केला, कसा काय करू शकतो आम्ही आचारसंहिता भंग? आम्ही रितसर पत्र दिले.
सिनियर SP, DYSP ला पत्र दिलं, कलेक्टरला आम्ही हे सगळं सांगितलं. मग माझा प्रश्न शासनाला असा आहे की भास्कर जाधवच्या गावामध्ये मिटिंग लावली, त्याचा परवानगा कुठं आहे? त्याची स्टेटमेंट कुठं आहे? आचारसंहिता लागल्यानंतर, उमेदवार भरल्यानंतर त्या उमेदवाराच्या पाठीमागं तिथल्या असणाऱ्या यंत्रणा असतात निवडणुकीचे, ते होते कुठं? त्यांच्यावर काय कारवाई करणार? त्याच्यावर तुम्ही कोणती आचारसंहिता भंग लावणार की नाही? की घाबरणार त्या ताकदीला, की त्याला त्याच्या असणाऱ्या गुंडाला घाबरणार, त्याच्या असणारी पॉवरला घाबरणार, त्याच्या पैशाला तुम्ही जुमानणार? काय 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 नक्की आमच्या गुहागर मतदारसंघात चाललंय? आणि ह्याचा इम्पॅक्ट हे आता निवडणुकीनंतर अख्ख्या महाराष्ट्रावर आम्ही करणार आहोत. तर इथंच आंदोलन थांबणार नाहीये. किंवा मुद्दाम आम्ही याच्यासाठी करतोय की भास्कर जाधव, आज तुमचे दिवस खराब आलेत. आज तुम्ही या समाजासाठी, या गुहागर मतदारसंघासाठी मेलात. आज तुमचं आम्ही क्रियाकरण केलेलं आहे आणि ह्यामध्ये आम्हाला जाणून द्यायचं आहे की आमचा समाज महार नाही. आणि जर तू महार म्हणत असशील, जर तू महार म्हणत असशील, तर मग महारांचे संघर्ष काय तेही आठव आमच्या पूर्वजांचे आणि आता सुरुवात कर आमचे संघर्ष करायची.
इलेक्शनची वेळ आहे, भास्कर शेठ जाधवांच्या मतांवर किती परिणाम होऊ शकतो याचा?
त्या राजकारणाशी मला काय विचार, मग त्या राजकारणाशी माझं काय घेणं देणं नाही. माझा मुद्दा असा आहे की याच्यावरती अट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे. यांनी आचारसंहिता भंग केलाय हे नमूद करावं शासनाने, प्रशासनाने. निवडणुकीच्या संदर्भात मी एकही भ्र शब्द बोलणार नाही. ते लोक ठरवतील, तिथले नागरिक ठरवतील अशा माणसाला निवडून द्यायचं की नाही, अशा माणसाला पुन्हा आमदार बनवायचं की नाही, अशा माणसाला आपला म्हणजे तो आजही त्या दिवशी मागच्या क्लिपमध्ये सांगितलं रामपूरच्या की मी अस्पृश्य असताना लोकांची सेवा केली, आमच्या परदादांनी केली, आमच्या ह्यावनी केली, त्यावनी केली. माझा रोख त्यांना प्रश्न आहे की बाबासाहेबांनी केलेले उपकार कधी सांगणार? बाबासाहेबांनी दिलेले तुम्हाला आशीर्वाद कधी सांगणार? आमच्या बौद्ध समाजावर काही तुरळक लोकांना मदत केली म्हणजे तू खूप मोठा सेवक झालास. मग कुठे गेले आमचे रस्ते, आमच्या बौद्धवाड्याच्या पाण्याचे प्रश्न, लाईटीचे प्रश्न? आजही जाऊन बघा आमच्या बौद्धवाड्यामध्ये जाणून बुजून रस्ते केलेत नाही, जाणून बुजून लाईटी दिल्या गेल्या नाही, जाणून बुजून विकास करणं हा आमचा आरोप नाही. तर प्रत्यक्ष मीडियाने किंवा इथं असणाऱ्या शासनाने किंवा प्रशासनाने जाऊन बघावं, आमच्या बौद्धवाड्या आजही ओसाड पडले आहेत विकास कामं न करता. असंख्य प्रश्न इथं पडलेत, ते बाजूला टाकायचे, आपापसामध्ये हेवे दावे करायचे, आपापसामध्ये जातीयता निर्माण करायची आणि त्याचा फायदा आतापर्यंत हा माणूस घेत आला. हा एकदम विद्रूप माणूस आहे, याची बुद्धिमत्ता ही एकदम न चर्चा करण्यासारखी आहे आणि म्हणून आम्ही निषेध म्हणून आज हा पहिलं पाऊल आम्ही आज इथे टाकलेला आहे.